सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या 9 जूनच्या महा एपिसोडमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात प्रियाने केलेला भयानक प्लान आता सायलीने उधळून लावत रविराजला जेव्हा प्रतिमा मेल्याचे समजते आणि त्याच वेळेस आता प्रतिमाचे वर्षश्राद्ध घालण्याच्या वेळेस पूर्णाई रविराज हा कसा प्रतिमाच्या फोटोला आता हार घालू लागतो आणि तेवढ्यात एक अफलातून घटना घडत प्रतिमाची साडी घालून आलेल्या सायलीला बघताच आता पूर्णाईला सायलीच्याच रूपात ती प्रतिमा असल्याचे जिवंत सत्य आता समजलेले असते. आणि आता जेव्हा प्रिया ही सायलीने प्रतिमाची साडी घालून आल्याचे बघितलेले असते, त्याच वेळेस आता पुढे येऊन प्रियाने सायलीला तिच्या आईची ती साडी काढण्यास सांगितलेले असते. पण त्याच वेळेस आता पूर्णाई ही सायलीला थांबवते आणि म्हणते की सायली थांब, तू ही साडी काढू नकोस आणि या साडीमध्ये मला तूच प्रतिमा असल्याचे जिवंत सत्य दिसू राहिले. ती ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी रविराज जेव्हा आता प्रतिमाच्या फोटोला हार घालण्यासाठी पुढे येतो, त्याच वेळेस आता पूर्णाई रविराजला थांबवत म्हणते की नाही, प्रतिमाच्या फोटोला कोणीही हार घालायचा नाही, कारण प्रतिमा जिवंत आहे हे मला समजलंय. ते ऐकून आता प्रिया सगट सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता जेव्हा प्रतिमाच्या साडीतील सायलीला पूर्णाई बघते, त्याच वेळेस एक अनोखी अफलातून घटना घडत सायली ही दुसरी तिसरी कुणी नसून प्रतिमाची मुलगी असल्याचे सत्य आता कसे पूर्णाई समोर येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता रविराजच्या तोंडातून निघणारा प्रतिमा नावाचा शब्द कायमचा बंद करायचा आणि प्रतिमा गचकली असे रविराज समोर आणायचे हा भयानक प्लान आता नागराज आणि तन्वीने केलेला असतो. आणि त्यासाठी शवगृहातील सुनीताला पैसे चारून हाताशी धरत आता नागराज आणि प्रियाने प्रतिमासारखी दिसणारी एक डेड बॉडी आपल्या ताब्यात मिळवलेली असते आणि शेजारीच असलेल्या कॉलनीसमोर ती डेड बॉडी झाडाझुडपात फेकून दिलेली असते. तर आता ती डेड बॉडीजवळ रविराज किल्लेदाराला कसं घेऊन जायचं याचा आता नागराज आणि प्रिया विचार करत असते. तर आता प्रिया एक अजून डाव मोठा खेळते आणि त्यामध्ये तिला खूप भयानक स्वप्न पडले आणि त्यामध्ये तिने आईची डेड बॉडी बघितली असे आता तिने रविराजला सांगून रविराजच्या मनात आता प्रतिमा मेल्याची पहिली भीती घालवलेली असते. पण आता रविराजला त्या डेड बॉडीकडे न्यायचे कसे असा विचार करून आता प्रियाने तिच्याकडे असलेले 4-5 सिम कार्ड बाहेर काढलेले असते आणि एक सिम कार्ड आपल्या मोबाईलमध्ये घालून इन्स्पेक्टरला फोन केलेला असतो आणि तो हाच इन्स्पेक्टर असतो की ज्या इन्स्पेक्टरला आता रविराजने प्रतिमा शोधण्याचे काम दिलेले असते. आता प्रिया दुसऱ्या लेडीजच्या नावाने आता इन्स्पेक्टरला कॉल करते आणि इथे जवळच एक डेड बॉडी सापडल्याचे आता प्रियाने इन्स्पेक्टरला सांगितलेले असते आणि त्या डेड बॉडीजवळ काही वस्तूही सापडल्या, तेव्हा तुम्ही ताबडतोब या, असे आता ते प्रियाचे बोलणे ऐकताच इन्स्पेक्टर ताबडतोब त्या ठिकाणी जातात. तर तिथे आता एक डेड बॉडी इन्स्पेक्टरला मिळालेली असते आणि आता इकडे रविराजने प्रतिमा हरवल्याचे जसे हुबेहूब वर्णन केलेले असते त्याच वर्णनाची ती डेड बॉडी असल्यामुळे आणि त्या डेड बॉडीजवळ सापडलेल्या त्या प्रतिमाच्या वस्तूमुळे ही प्रतिमा आहे असा संशय आता पोलिसांना देखील आलेला असतो आणि त्यामुळे लगेच तो इन्स्पेक्टर रविराजला कॉल करतो आणि म्हणतो की एक वाईट बातमी आहे रविराज सर, आम्हाला एक डेड बॉडी मिळाली आणि त्या डेड बॉडीजवळ काही प्रतिमाच्या वस्तूही मिळाल्या. तेव्हा त्या सर्व वस्तू बघून आणि त्या तुम्ही दिलेल्या डेड बॉडीच्या वर्णनानुसार ती डेड बॉडी प्रतिमा वहिनीचीच असल्याचा आम्हाला संशय येतोय, तेव्हा तुम्ही ताबडतोब या. इन्स्पेक्टरचे ते बोलणे आणि ते शब्द ऐकताच रविराजच्या हातातील मोबाईल खाली गळून पडलेला असतो आणि त्या क्षणी रविराज सगळं काही शून्य झाल्याचे आता रविराजच्या डोळ्यासमोर अंधारे येऊ लागतात. तर आता सुमन तिथे येते आणि सुमन रविराजच्या डोळ्यात आलेले ते पाणी बघतात सुमनला मोठा धक्का बसतो. तर आता पटकन नागराज आणि तन्वीसुद्धा पळत पळत तिथे आलेले असतात आणि रविराजला आता रडण्याचं कारण विचारतात. तेव्हा आता इन्स्पेक्टरने फोन करून रविराजला जे सांगितले ती सर्व हकीकत रविराज आता तन्वी, नागराज आणि सुमनला सांगतो आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता तिसरा मोठा डाव खेळून मोठे नाटक करत प्रियाही तिला बेशुद्ध पडून चक्कर आल्याचे नाटक करते आणि प्रिया म्हणते की नाही नाही, माझी आईची ती डेड बॉडी असूच शकत नाही. तर आता प्रियाला नागराज आणि रविराज सावरतात. ताबडतोब आता सगळेजण इन्स्पेक्टरने सांगितल्याप्रमाणे तिकडे गेलेले असतात. तेव्हा आता ती डेड बॉडी बघताच रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. हुबेहूब प्रतिमासारखीच दिसणारी ती डेड बॉडी आणि प्रतिमाच्या त्या वस्तू असलेले ते गाठोडं बघताच हीच आपली प्रतिमा असल्याचे सत्य आता रविराज समोर आता खऱ्या अर्थाने नागराज आणि प्रियाने आणलेले असते आणि त्यांनी काहीही चूक केलेली नसती. अगदी यथासांग प्रतिमासारखी दिसणारी ती डेड बॉडी आपल्या प्रतिमाचीच आहे असे समजूत होऊन हाय मोकलून आता रविराज रडू लागतो. सुमनची तर आता दातखिळीच बसलेली असते आणि तोंडातून एकही शब्द सुमनच्या फुटण्यास तयार नसतो. इकडे मात्र नागराज आणि प्रियाच्या तोंडात आता टोमॅटो फुटत असतात. दोघेही खूप खुश झालेले असतात आणि आता इन्स्पेक्टर लगेचच ती प्रतिमाची सोन्याची नेकलेस असलेली चेन आता रविराजला दाखवतो. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि मी प्रतिमाला ही चेन माझ्या हाताने घातल्याचे आता रविराज समोर ती आठवण आलेली असते आणि हीच आपली प्रतिमा असल्याची आता 100% रविराजची खात्री झालेली असते. आणि अखेरीस आता प्रतिमा मेल्याचे रविराज समोर आता जाहीर झालेले असते. आणि आता इकडे पूर्णाईला ती खबर कळताच पूर्णाईला सुद्धा तिच्या डोक्यावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि सगळ्या सुभेदारांच्या घरावर आता दुःखाचे सावट येऊन मोठे प्रतिमा नावाचे संकट आलेले असते. आणि 20 वर्ष प्रतिमा आपल्यापासून दूर राहून अखेरीस प्रतिमा या जगातून गेल्याचे तिसरे सत्य आता सुभेदारांच्या समोर आणि रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता इकडे प्रतिमा गेल्याची बातमी सगळीकडे पसरून आता रविराज अखेरीस प्रतिमाचे वर्ष श्राद्ध घालायला पुढे येतो आणि आता त्यासाठी प्रतिमाचा वर्ष श्राद्ध घालण्याचा दिवस निवडून सगळेजण आता प्रतिमाचा फोटो समोर धरून आता तो कार्यक्रम पार पडत असतात. इकडे नागराज आणि तन्वीला खूप आनंद झालेला असतो. या रविराज किल्लेदाराच्या तोंडातून प्रतिमा नावाचा शब्द कायमचा आपण घालवला आणि प्रतिमा कायमची गचकली हे समोर आणून आता आपला पुढचा मार्ग मोकळा झाल्याचे तन्वी आणि नागराज असा विचार करतो. इकडे आता सर्वजण प्रतिमाचा फोटो समोर धरून तिच्या फोटो समोर बसून रडत असतात आणि अखेरीच आता प्रतिमाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून सगळेजण देवाकडे प्रार्थना करतात. आणि त्याच वेळेस आता सायली ही प्रतिमाची साडी घालून तिथे आलेली असते. तेव्हा प्रतिमाची साडी घालून येताच आता सायलीच्या त्या रूपाला पूर्णाई बघते आणि साक्षात माझी प्रतिमा त्या साडीत तिथे आल्याचे आता पूर्णाईला भास होतो आणि प्रतिमा जिवंत असून सायलीच्या रूपात ती प्रतिमा आता पूर्णाईसमोर आलेली असते. तर आता सायलीने प्रतिमाची साडी घातल्याचे बघून आता इकडे प्रियाला राग येतो आणि रागाने पुढे येत प्रिया सायलीला म्हणते की सायली, तू माझ्या आईची साडी घालण्याची हिंमत कशी केली? आत्ताची आत्ता तू माझ्या आईची साडी काढ. तेवढ्यात आता पूर्णाई प्रियाला थांबवते आणि म्हणते की थांब प्रिया, मला सायलीने प्रतिमाची साडी घातली आणि त्या साडीत मला प्रतिमा जिवंत असल्याचे दिसू राहिले. ते ऐकून प्रिया सगट रविराजला मोठा धक्का बसलेला असतो, पण तो पूर्णाईचा एक भास असेल असे आता रविराजला वाटून रविराज आता पटकन उभा राहून प्रतिमाच्या फोटोला हार घालण्यासाठी पुढे येतो. पण त्याच वेळेस आता पूर्णाई रविराजला थांबवते आणि म्हणते की रविराज थांबा, प्रतिमाच्या फोटोला तुम्ही हार घालू नका, कारण मला प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य समजले आहे आणि सायलीच्या रूपात मला प्रतिमाने दर्शन दिले आहे. ते ऐकून आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता प्रतिमाची साडी घालून आता सायलीने प्रतिमाच्या रूपात येऊन पूर्णाईला जिवंत सत्य दाखवलेले असते. तेव्हा आता सायली हीच प्रतिमाची मुलगी असून प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य आता नीतीने पूर्णाईसमोर आणून आता प्रतिमाला सायली कशी घरी घेऊन येते आणि प्रिया नागराजने आखलेला डाव आणि त्यांचा कसा आता सायली ही पर्दाफाश करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या महा एपिसोडच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.